नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की यावर्षी दोन हजार पंचवीस रोजी अन्नपूर्णा मातेची जयंती कधी आहे. तर अन्नपूर्णा जयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी ही साजरी केली जाणार आहे. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी कधी खरेदी करावी? जर तुमच्याकडे ऑलरेडी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा जयंतीला तिची पूजा कशी करावी, मूर्ती कोठे ठेवावी आणि कशात ठेवावी, तसेच जर आपण तांदळात जर मूर्ती ठेवत असाल तर आपण काय चुका करू नये, तसेच अजून काही जे नियम आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे तुडे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. बघा, हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष असं महत्त्व आहे, कारण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती आपण साजरी करत असतो. आता ही तिथी माता पार्वती म्हणून देखील साजरी केली जाते. असे मानले जाते की <clears throat> एकेकाळी पृथ्वीवरी खूप अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता, तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. तर यावेळी अन्नपूर्णा जयंती ही चार डिसेंबर रोजी गुरुवारी येत आहे. तर या दिवशी अन्नपूर्णे मातेची मनोभावे पूजा केल्याने काय होतं तर आपल्या घरामध्ये कधीही अन्न व पाण्याची कमतरता भासत नाही. तसेच अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कमतरताही कधीही भासत नाही. बघा, आपल्याकडे लग्न झाल्यानंतर लग्न झालेल्या मुलीच्या हातामध्ये किंवा तिची पाठवणी करताना आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही तिला देत असतो, कारण त्याच्या मागे एक कारण आहे. कारण ती मुलगी ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये अन्नधान्याची भरभराट व्हावी, तसेच त्या घरामध्ये धनधान्याची संपन्नता यावी व त्यामध्ये अन्न त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असावा हे म्हणून आपण दिलं जातं आणि ते देणं अत्यंत शुभ मानलं जातं. बघा, यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून ती पाच डिसेंबर रोजी सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपेल. यामुळे चार डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती आपल्याला ही साजरी करायची आहे. तर अन्नपूर्णा जयंतीनिमित्त आपण काय करायला हवं, त्याचबरोबर पूजा कशी करायला हवी. अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्या देवघरामध्ये जर नसेल किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही नवीन अन्नपूर्णा मातेची स्थापना करणार असेल तर त्या दिवशी नक्की काय करायचं, क कसं करायला हवं, या सर्व गोष्टी आपण प्रथम जाणून घेऊया. बघा, शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी अन्नपूर्णा यांच्या रूपात अवतार घेतला होता. म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आता या दिवशी आई अन्नपूर्णा देवीची जे भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या घरात कधीच धनधान्याची कमतरताही भासत नाही. तर धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णेचा निवास हा आपल्या घराच्या स्वयंपाकघरात असतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, ताटात खरकटही राहू देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने किंवा सृष्टीचे पोषण होते. या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पहाटे सूर्योदयाच्या वेळी उठून आपल्याला अंघोळ करून पूजास्थळ व स्वयंपाक घर पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचे चित्र समोर ठेवून त्याची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तिचीही आपण स्थापना करायची आहे, छान अशी पूजा करायची आहे. जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही नवीन मूर्ती देखील खरेदी करू शकता आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजाही करू शकता. आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंती जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नासधूस करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस गो गॅस किचन वटा वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि अन्न यांची पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी न विसरता आपल्याला गरजूंना अन्नदान देखील नक्की करायचं आहे. बघा, आपल्याला छोटा चौरंग घ्यायचा आहे आणि त्या चौरंगावरती आसन ठेवायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दोन तुपाचे दिवे लावून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून आपल्याला दिव्याची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा व्हायची आहे. धूप दीपाचा ने धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी घेऊन गणपतीची देखील स्थापना घाल करायची आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक छोट्या ता तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने आपल्याला मातेवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण एक स्वच्छ पाच स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक घालून घ्यायचा आहे. माता अन्नपूर्णेला अभिषेक घालून झाल्यानंतर छोटंसं तामण घ्या. त्या तामणामध्ये आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ तामणामध्ये पसरून घ्यावे व हे तांदूळ अखंड असावे.
नंतर त्या तांदळावर अक्षदा, हळद, कुंकू व्हायचे आहेत. हळद, अक्षदा, कुंकू व्हायचे आहेत आणि त्यानंतर माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्याला यांच्या त्या त्याच्यावरती ठेवायची आहे. माता अन्नपूर्णेला हळद, कुंकू, चंदन इत्यादी सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे. वस्त्र अर्पण करायचं आहे आणि माता अन्नपूर्णेला दीप धूप दीप नैवेद्य वाहून, फुलं वाहून त्यांची स्थापना करायची आहे. याचबरोबर या दिवशी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर आपल्या मुठीमध्ये तांदूळ घेऊन एक मूठ अन्नपूर्णा मातेवरती सोडायचे आहेत. अन्नपूर्णा मातेच्या खांद्यावरती येईल इथपर्यंत तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णेवरती अन्नपूर्णेवरती तांदूळ व्हायचे आहेत, अशी पूजा करायची आहे. त्यानंतर मा माता अन्नपूर्णेची प्रार्थना करायची आहे. आता अन्नपूर्णा माता माझ्यावरती प्रसन्न हो, जो मी स्वयंपाक करते त्याची रुची येऊ दे आणि जे मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते त्यामध्ये सात्विकता येऊ दे, खाऊन माझे सर्व माझे माझ्या हातचे अन्न खाऊन सर्वजण तृप्त होऊ दे, माझ्या मनातील मातृभाव जागा होऊ दे, आपणास कोणीही उपाशी राहणार नाही याची मला काळजी घेऊ दे, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी नेहमी असा जागू जागा राहू दे, अशी अन्नपूर्णा मातेकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या पूजेसोबतच आपल्याला घरातील गॅस असेल, स्टोव असेल किंवा चूल असेल तर आपल्याला त्यांची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर आपल्या गॅसच्या वरील जी भिंत असते त्यांच्यावरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचे आहे, त्याचीही पूजा करायची आहे. गॅस स्टोवचीही आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. गॅस स्टोवरती आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे, त्यांच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि गॅसची छान अशी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला घरातील अन्नधान्याची त्याचबरोबर गंगा पूजा म्हणजेच पाण्याचीही पूजा करायची आहे. तर नक्की कशी करायची, आपल्याला स्वयंपाकघरातील रोजच्या वापराच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर ती कशी करायची आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे आणि केशर मिश्रित आपल्याला खिरीचा नैवेद्य हा अन्नपूर्णा देवीला दाखवायचा आहे. आता पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकी लोकांनी ब्रह्म विष्णूची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे निराकरण करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवरती अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा होता, त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती म्हणून देखील ओळखली जाऊ लागली. हिंदू धर्मात आपण दररोज वापरत असलेले हे अन्न देवी समान आहे. अन्नपूर्णाशी याचा संबंध आहे. अन्नपूर्णा मातेच्या जे वाटीमधील जे तांदूळ आपल्याला असतात ते प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचं आहे. मूर्तीच्या खाली असलेल्या तांदळाचे दाणे आठवड्यातून एकदा बदलताना घरामध्ये शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी याचा वापर करायचा आहे.
अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची षोडशोपचारी पूजा केली जाते. भक्त अन्नपूर्णा देवीला अन्ना अन्नाभिषेक कर अर्पण करतात. तर अन्नपूर्णा जयंतीला स्त्रिया अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात. ते दिवसभर काहीही खात नाहीत किंवा पित नाहीत. रात्री अन्नपूर्णा देवीची पूजा करून उपवास सोडला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवीला अष्टकम पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अशी अन्नपूर्णा देवीची अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला स्वयंपाकघरामध्येही वापरल्या जाणाऱ्या वस्तूची स्वयंपाकघराची आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. सकाळी तुम्हाला जमलं तर तुम्ही ही पूजा सकाळीसुद्धा करू शकतात आणि नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला लक्ष्मी येण्याच्या वेळीसुद्धा तुम्ही ही पूजा छान अशी करू शकता. आता ही पूजा आपल्याला किचन रूममध्ये म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे. किचन ओट्यावर केली जाते. तर तुमचं अन्नपूर्णा मातेसाठी स्वयंपाकघरात कुठे जागा असेल तिथे तुम्ही देखील हे करू शकता. आता अन्नपूर्णा मातेच्या देवी दे सेवेसंदर्भात या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. बघा, अन्न अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना करत असताना नेहमी तांदळात करत असताना तांदूळ तुम्ही पितळी प्लेटमध्ये किंवा तांब्याच्या प्लेटमध्येच ठेवू शकता. तांबळा तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन स्थापन करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्रग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तरच नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या घरातील ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकरत बरकरत ही राहत असते. तांदळामूर्ती तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नये? तर मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे नेहमी अखंड असावे. तांदूळ हे कुठेही खंडित असू नयेत, किडलेलेही असू नयेत. तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे दोन चार दाणे टाकणे न ठेवणे ठेवावे, कारण कधीही पळी रिकामी ठेवू नये. रिकामी पळी ठेवली तर घरामध्ये दोष लागतो आणि घरामध्ये सुख शांती समाधान नाहीसे होते असे वाटत असते. तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची ही घरामध्ये स्थापित करावी, तिची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करताना त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करावी. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन जरूर करावे किंवा धान्य अर्पण करावे. कुंकुमार्चन कसे करावे? तर कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन मूर्तीच्या चरणापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. या विधीस आपण कुंकुमार्चन असे म्हणतो. तर अंगठा, अनामिका या बोटांचा वापर करून आपण कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्र म्हणावा, उच्चार करावा. अन्नपूर्णा सदा पूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षा सदेही पार्वती ओम ओम अन्नपूर्णाय नमः. या साध्या मंत्राचा सुद्धा देखील तुम्ही जप करू शकता. नंतर सात धान्य अर्पण कसे करावे, कधी करावे? अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडे थोडे धान्य अर्पण करावे. हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतकेच धान्य आपण अर्पण करावे. सात धान्य अर्पण कधी करावे? तर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेलाही तुम्ही सात धान्य अर्पण करू शकता. शिवमोटन आपण शिवमोठ आपण जशी वाहतो तसे आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावे. या विधीमुळे आपण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या घरावरती राहतो. अन्नपूर्णा मातेचे खरे स्थान हे आपले स्वयंपाकघर असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपले स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे, कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला स्वयंपाकघरातूनच मिळत असतो.
आणि धनधान्यही भरभरून राहते. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला स्वयंपाकघरी स्वच्छ करून घ्यावे व स्वयंपाकघराच्या भिंतीवर ओल्या कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढावे. गॅस शेगडीवरती ही स्वास्तिकची पूजा करावी. मंगळवारी व शुक्रवारी ही पूजा करावी. मंगळवारी व शुक्रवारी पूजा ही प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित असते. असा एक दिवा लावावा, आपल्या घरामध्ये आवर्जून लावावा. अन्नपूर्णा मातेला या ज्या तांदळामध्ये आपण ठेवतो ते तांदूळ आपण कधी बदलावे तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावे. असे केल्याने घरात भरभराट होते किंवा तांदूळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तांदळाचा भात बनवून गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. परंतु तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्या. किंवा किंवा कुंकुमार्चनमध्ये जर तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही ते तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आता अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती ती नेहमी शिवलिंगाच्या शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवशंकराची पत्नी आहे. शिवाची पत्नी माता पार्वतीची अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असे केल्याने घरात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख शांती समाधान नांदते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावरती नेहमी राहते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदते आणि आपल्या घरामध्ये ति अतिथींचा अतिथींचा आदरपूर्वक सन्मान करावा. असे केल्याने देखील माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करू न सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे.